श्रीगुरूंची कृपा ज्या क्षणी झाली आता उद्धरिलो गुरुकृपे. हा आता शब्द वर्तमान कालवाचक आहे. मी अनेक वेळेला सांगत असतो, आता शब्द वापरून भूतकाळातलं वाक्य तयार होत नाही, आता शब्द वापरून भविष्यकाळातलं वाक्य तयार होत नाही. गमतीने उदाहरण देऊ, आमच्याकडे एक शिपाई होता शाळेमध्ये. तो शाळेच्या सुट्ट्यामध्ये शिक्षकांना सुट्टी असते, विद्यार्थ्यांना सुट्टी असते, पण मुख्याध्यापक आणि शिपायाला मात्र शाळेमध्ये थांबावं लागतं. तो कंटाळून जायचा, कारण मुख्याध्यापक सकाळी येतील, दुपारी येतील, संध्याकाळी येतील, काय सांगता येत आहे. तो शिपाई सकाळी यावं लागायचं आठ वाजता, सायंकाळी पाच वाजेपर्यंत थांबायचं, कंटाळून जायचा. एके दिवशी तो आठ वाजता आला, ऑफिस झाडून काढलं, नऊ वाजताच ऑफिसला कुलूप लावलं आणि दरवाजावर खडून लिहिलं, आत्ताच गेलो. कळालं का? पहा, मला सांगा, मुख्याध्यापक दुपारी दोन वाजता आले, काय वाजतील? दोन दिवसानंतर आले, काय वाजतील? आता कळालं का? आता नाही नाही आता तरी कळालं का? आता आता उद्धरिलो गुरुकृपे महाराज सांगतात. हा झाला एक अर्थ. आता दुसरा तत्वज्ञानाचा अर्थ सांगतो. आता म्हणजे कधी मल आणि विक्षेप हे दोन दोष निवृत्त झालेले आहेत. आवरण नावाचा दोष आणखी निवृत्त झालेला नाहीये. आवरण नावाचा दोष ज्या क्षणी निवृत्त झाला तो क्षण म्हणजे उद्धाराचा क्षण आहे. आता उद्धरिलो गुरुकृपे, कारण आवरण नावाचा दोष आत्ताच आमचा निवृत्त झाला असा आहे. उद्धरिलो या शब्दाचा अर्थ आहे जीव शिव स्वरूपाला प्राप्त झाला, जीव ब्रह्म ऐक्य झालं. उद्धार उद्धार या शब्दाचा अर्थ काय? बऱ्याचदा लोक म्हणतात आमचा उद्धार करा, म्हणजे काय? उद्धार करा या शब्दाचा अर्थ आहे जीव ब्रह्म ऐक्य स्वरूपाला प्राप्त करा. ब्रह्म ऐक्य स्वरूपाला प्राप्त कसं होईल, कधी होईल, न होण्याला अडचणी तरी काय आहेत? एक उदाहरण देऊन थांबतो. काही नाही, एखादा शिष्य एखाद्या गुरुजीमध्ये शाळेमध्ये पाठशाळेमध्ये शिकत असावा. बारा वर्ष त्याने अभ्यास केला. प्रत्येक वेळेला गुरुजी सांगायचे तत्त्वम असी, तत्त्वम असी, म्हणजे ते तू आहे. आता तत्पदाचं वाच्य काय, त्वमपदाचं वाच्य काय, तत्पदाचं लक्ष काय, त्वमपदाचं लक्ष काय, वाच्यार्थाचा त्याग करून लक्षार्थाचं ग्रहण करणं म्हणजे नेमकं काय, याचा विस्तार वेदांतांनी पुष्कळ केलाय. धावतं सांगतो. तत् म्हणण्यामध्ये ते, त्वम म्हणण्यामध्ये तू, तत् म्हणण्यामध्ये ते, नीट ऐका पुन्हा एकदा, तत् म्हणण्यामध्ये ते, त्वम म्हणण्यामध्ये तू. माझी पाठ सांगण्याची पद्धत अशीच आहे, नाहीतर जयेश महाराजांना विचारून घ्या म्हणजे कळेल. तत् म्हणण्यामध्ये मी तर अनेकदा पाठामध्ये असं म्हणत असतो, तत् म्हटलं की असं वर करायचं म्हणजे ते लक्षात येत आहे, तत् म्हटलं की ते आहे आणि त्वम म्हटलं की तो आहे. तर तत्पदाचं वाच्य आणि लक्ष, तत्पदाचं ते म्हणण्यामध्ये त्याचं वाच्य आहे ईश्वर आणि लक्ष आहे ब्रह्म. त्वम म्हणण्यामध्ये तू म्हणण्यामध्ये वाच्य आहे जीव आणि लक्ष आहे कुटस्थ. आता भागत्याग नावाची एक लक्षण आहे, त्याला जहद आजद लक्षण असं म्हटलं जातं. यांनी वाच्यार्थाचा त्याग करा म्हणजे जीवचैतन्य आणि ईश्वर चैतन्याचा त्याग करा, म्हणजे जीव चैतन्याचा आणि ईश्वर चैतन्याचा त्याग केल्यानंतर राहिलं काय? कुटस्थ आणि ब्रह्म. आणि कुटस्थ चैतन्य म्हणजेच ब्रह्मचैतन्य, हे ज्या पदाने आम्हाला अनुभूतीला येतं त्याचं नाव असी तत्त्वम.
असे म्हणजे ते तू आहे. गुरुजी सांगत होते, शिष्य ऐकत होता. बारा वर्ष झाली. एकदा शिष्याने विचारलं, गुरुजी तुम्ही नेहमी सांगता ते तू आहे ते तू आहे, म्हणजे इथंच असलेला जीव इथं असलेल्या शिवस्वरूपाला प्राप्त होतो, पण आणखीन मला अनुभव आला नाही, याचं कारण काय? हे मला अनुभवाला आलं नाही ना, याचं कसं काय कारण असेल? गुरुजींनी सांगितलं, तू चांगला प्रश्न विचारला, एक काम कर म्हटले. काय? तुला नंतर उत्तर देतो, अगोदर सेवा कर. काय कर, तेवढी ती एक लोखंडाची डबी आहे तेवढी घेऊन ये. शिष्य धावत गेला, ती लोखंडाची डबी आणली, गुरुजींच्या जवळ दिली. गुरुजींनी सांगितलं लोखंडाची डबी घेऊन ये. शिष्याचं काम आहे डबी घेऊन येऊन गुरुजींच्या जवळ देणं. गुरु शिष्याचं काम संपलं. पण तो शिष्य जरा आगावच होता, अलीकडल्या काळातला असेल बहुतेक, कुबडा होता. त्या शिष्याने गुरुजींना विचारलं, गुरुजी याच्यात काय आहे, काही गरज आहे का हो काही विचारायची? काही काही लोक नको ते प्रश्न विचारत राहतात. पहा तुम्ही आपल्या आपल्या विषयाच्या संबंधाने विचारावे. आता आज संदीप सर इथं आहेत, त्यांना विचारा तुम्ही मुखडा कसा वाजवायचा, लकी कशी वाजवायची किंवा सरपटी कशी वाजवायची, त्यांना त्याच्यातलं ज्ञान आहे. प्रकाश महाराज आहेत, नारायण महाराज आहेत, शंकर महाराज आहेत, यांना विचारा दिलकी अभंगला चाल कशी लावायची, चार चरणी असेल तर त्याला चाल कशी लावायची, भैरवी कशी म्हणायची, त्यांना त्यांना आनंद वाटेल, कारण त्यांचा विषय. मी कीर्तनकार, तुम्ही मला विचारा, ज्ञानेश्वरीतली ओळ विचारा, गाथ्यातला अभंग विचारा किंवा एखादी वेदांतातली प्रक्रिया विचारा. मला एकाने विचारलं, महाराज तुमचं लग्न झालं का? काय घेणं देणं तुम्हाला, तुम्हाला किती मुलं किती मुली, गरज काय आहे मला सांगा. ते काही गरजेचं नाही आहे, आपल्या गरजेचा विषय आहे तेवढा विचारावा. शिष्याने गुरुजींना विचारलं, गुरुजी या डबीत काय आहे? काही गरज नव्हती विचारायची, पण गुरुजींनी त्याला सांगितलं याच्यामध्ये परीस आहे. ऐका, डबी कशाची आहे? लोखंडाची. आणि गुरुजींनी काय सांगितलं त्याच्यात? परीस. तो म्हटला, गुरुजी तुम्ही सुद्धा खोटं बोलावं, महाराज लोक खोटं बोलतात आजच कळालं. गुरुजींनी सांगितलं बरंच उशिरा कळालं. ते म्हटले का रे बाबा? ते म्हटलं का म्हणजे डबी लोखंडाची आहे आणि तुम्ही त्याच्यात परीस आहे म्हणून सांगता. लहान मुलाला कळतं परिसाचा आणि लोखंडाचा संबंध झाला की लोखंड लोखंड राहत नाही, त्याचं सोनं होतं. ही डबी तर लोखंडाची आहे आणि याच्यात परीस कसं काय म्हणता? गुरुजींनी सांगितलं तू म्हणतो तेही बरोबर आहे, मी म्हणतो तेही बरोबर आहे. एक काम कर, त्या डबीचं टोपण उघड. उघडलं, त्याच्यात एक कागदाची पुडी होती, ती बाहेर काढ, काढली, ती उकल, उकलली, त्याच्यात परीस आहे. खोटं वाटत असेल तो लोखंडाचा खिळा घे, त्या परिसाला लाव. लोखंडाचा खिळा परिसाला लावला, त्या लोखंडाच्या खिळ्याचं सोनं झालं. त्या शिष्याने विचारलं, गुरुजी या परिसाने या लोखंडाच्या खिळ्याचं सोनं केलं, पण हा परीस ज्या लोखंडाच्या डबीमध्ये आहे त्याचं सोनं का झालं नाही? गुरुजींनी त्याला एकच सांगितलं, कागदाची पुडी. त्या डबीमध्ये हा कागदमध्ये असल्यामुळे इथंच असलेला परीस इथंच असलेल्या लोखंडाला सोनं करू शकला नाही. याचं कारण मध्ये काय आहे? कागद. कागदमध्ये असल्यामुळे हा परीस या लोखंडाला सोनं करू शकला नाही. तसं आत्मस्वरूपाविषयीचं अज्ञानमध्ये असल्यामुळे इथंच असलेला जीव इथं असलेल्या शिवपदापर्यंत पोहोचला नाही. अज्ञानाची निवृत्ती करण्याचं काम जे करतात ते गुरु आहेत. म्हणजे अज्ञानाच्या निवृत्ती करता लागतं काय? ज्ञान. आणि ते ज्ञान मिळतं कुठं? गुरु तेथ ज्ञान. त्यामुळे आता उद्धरिलो गुरु कृपे, कशावरून? श्री गुरु सारिखा असता पाठीराखा इतरांचा लेखा कोण करी। मला वाटतं या अभंगाकडे पाहताना असं पहा, श्रीगुरु सारिखा असता पाठीराखा इतरांचा लेखा कोण करी, हे पटवून देण्याकरता ज्ञानोबाराय सांगतात, राजाची बायको असेल तर तिला भीक मागायची गरज नाही, हे जसं आहे तसं श्रीगुरु सारिखा असता पाठीराखा इतरांचा लेखा कोण करी। कल्पतरूचं झाड आहे, त्याच्या खाली बसलेल्या माणसाला कधीच काही कमी पडत नाही, हे जसं आहे तसं श्रीगुरु सारिखा असता पाठीराखा इतरांचा लेखा कोण करी। आणि मग ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उद्धरिलो गुरुकृपे, माझा उद्धार झाला याचं कारण श्रीगुरु सारिखा असता पाठीराखा इतरांचा लेखा कोण करी। ज्ञानेश्वर।